श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी सीताफळ बासुंदी. हे बघा, अशी मी इथे अशी मस्त सीताफळ घेतलेली आहेत, अशी पिकलेली आहेत, पिकलेलीच घ्यायची. तर आता मस्तपैकी सीताफळचा सीझन आहे, मग सीताफळचा सीझन, मग सीताफळची रेसिपी तर व्हायलाच पाहिजे. चला तर मग आता आपण पटापट करायला घेऊया.
सर्वप्रथम
प्रथम आपण दूध काढून घेऊया. तर हे मी फुल फॅटवालं क्रीमवालं फुल फॅट क्रीमवालं दूध घेतलेलं आहे, स्पेशल गोकुळ. तर मी ते एक लिटर दूध घेतले. सर्वप्रथम आपण जे टोप घेणार आहोत त्याला पाण्याने ओलं करून घ्यायचं, म्हणजे आपलं दूध करपत नाही. तर आपण आता मी हे दूध काढून घेते.
आता करायला
आता मी हे दूध फोडून घेते. एक पिशवी फोडली, आता दुसरी पिशवी फोडते. तर हे बघा, आता मी दोन्ही पिशव्या फोडून घेतल्या आहेत घेतलेल्या आहेत, म्हणजे एक लिटर दूध आहे. आता हे आपण तापत ठेवायचे आणि याला अर्ध होईपर्यंत आटत गॅसवर टोप ठेवलेला आहे.
मी ठेवायचं.
आता मी गॅस चालू करून घेते आणि आता आपल्याला हे आटत ठेवायचे दूध अर्ध होईपर्यंत. करायचं आपण गॅसची फ्लेम स्लो करायची आणि आपण आता सीताफळचा पल्प काढून घेऊ. तोपर्यंत दूध गरम होते तोपर्यंत सीताफळचा पल्प काढून. आता आपण हे सीताफळ कसं ह्याचा पल्प काढायचा तो मी तुम्हाला दाखवते. आता आपण असा हा फोडून घ्यायचा. हा बघा, असा फोडून घेतला आहे. आता आपल्याला काय करायचे, याचं हे देठ काढून घ्यायचे, देठ काढून घ्यायचं आणि याचा पल्प आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा जास्ती पिकला आहे, हा पिकलेला एवढा काढून टाकू आपण. हा एवढा पिकलेला हा काढून टाकूया. चांगला आहे तो, फक्त पिकला आहे. आता काय करायचं आपल्याला, फक्त याचा हे गर आहे ना हा काढून घेऊ आपण. आपल्याला हा गर काढून घ्यायचा आहे. बघा, भरपूर पिकला तो, जास्ती पिकला आहे तो आपण असा काढून टाकू. हा भाग मी काढूनच टाकते. फक्त आपल्याला याचं हे घ्यायचं आहे असं गर. दुसरा फोडूया आपण.
हा बघा, हा मस्त आहे एकदम. तर हा असा गर सगळा आपल्याला असा काढून घ्यायचा चमच्याने, असा सगळा चमच्याने गर काढून घेऊ. बघा, असा चमच्याने आपण काढून घेऊ गर. आपण तो अगोदरचा थोडा लाल होता तो नकोच घ्यायला, हा काढूनच टाकते मी. लाल झालेला आहे तो, हा बघा लाल झालेला आहे, काढून टाकला. जास्ती पिकलेला तो, वरून तर दिसत नव्हता एवढा, पण आतमध्ये पिकलेला होता. तसा पद्धतीने मी आता या सर्व याचा गर काढून घेते. बघा, हा देठ काढून घ्यायचा आणि हा असा गर आपण काढून घ्यायचा. गर सगळा काढून घेऊ असा. मी असा सगळा काढून घेते. हे बघा, आपण आता दुसरा फोडून घेऊ. असा देठ काढायचा आणि हा असा गर काढून घेते मी आता सर्व. बघा, आपलं मस्त असं हे मी काढून घेतलेलं आहे. आता आपण हे करायला घेऊया. आपण काय करायचे बघा, असं एक भांडं ठेवायचं आणि अशी चाळण घ्यायची, अशी पुरण चाळायची आणि आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. हे सर्व आपण टाकून घेऊया आता याच्यामध्ये आणि हे सर्व चमच्याने फिरून घ्यायचं. तर हे बघा, आता मी सर्व घालून घेतले. आता आपण हे चमच्याने असं सर्व हे करायचं का ते सर्व खाली आपलं हे पडेल. आता मी सर्व असं करून घेते. सगळ्या बिया अशा राहतील वरती. अशा प्रकारे असं दाबून दाबून घ्यायचं तर त्या बिया राहणार आणि पल्प सगळं आपला खाली पडेल. हे बघा, खाली पडतोय बघा. हा बघा, आता मी सर्व असं करून घेते. आता आपण कसं म्हणजे आता निघालेलं आहे पल्प बघा, तुम्ही बघू शकता खाली. हा बघा, हा असा मस्त सहज निघतो तो पल्प. जर पिकलेली असतील ना तर सहज निघतो. आणि समजा जर नसतील पिकली तर तुम्ही मिक्सरच्या मधलं भांडं असतं ना, मिक्सरला तीन भांडी असतात, त्यातलं जे मधलं भांडं असतं त्याच्यात तुम्ही करून घेऊ शकता, म्हणजे चालू बंद चालू बंद करून, आणि मग असं तुम्ही चाळणीत टाकून असं करू शकता. आता काय झालं, आता हे बिया राहिल्या त्या आपण आता काढून घेऊ. आता या बिया पटापट पटापट काढायचा, म्हणजे वरचा जो गर असतो तो आपल्याला घेता येतो. तर मी अशा या बिया काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे पण तुम्ही बिया काढू शकता. आपले जे चा ग-, गाळणी असते ती याची म्हणजे तळायची असते ना, त्याच्याने आपण असं बिया म्हणजे टाकून आपण असं करून घेऊ का त्या बिया वरती राहतात आणि पल्प खाली पडतो. हा बघा, हा बघा पल्प खाली पडतो.
तर अशा पद्धतीने आपण काढून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने पण आपण काढून घेऊ शकतो. तर मी आता अशा प्रकारे काढून घेते, बिया काढून घ्यायच्या. तर हे बघा आपलं असं हे काढून झालेलं आहे बघा, अशा बिया पण राहिल्यात वरती. हे बघा खालती किती हे आले पल्प, हा सगळा असा काढून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपण सीताफळचा पल्प काढू शकतो. आता झाला आपला पल्प काढून. आता आपण दुधाचं बघू. दूध आपण बारीक याच्यावर ठेवले आटत. हा बघा सगळा मस्त निघालेला आहे बघा. आता हा आपण हा गर आहे तो घेऊया याच्यामध्ये. हा बघा हा पल्प निघाला आहे, याच्यामध्ये आपण हा गर घ्यायचा आहे. एखादी बी असेल ते काढून टाकायची. आता आपण हा सर्व पल्प काढून ठेवू एका साईडला, मग आपल्याला तो लागेल. तर मी आता हा बाजूला ठेवून देते. आपला मस्तपैकी सीताफळ पल्प निघालेला आहे. बाई बी एखादी राहिली ती बघून घ्यायची, ती काढून घेऊया. असं मस्तपैकी आपलं झालेलं आहे पल्प. आता आपण दुधाचं बघूया. तर मंडळी आता आपण आपलं दुधाचं बघू. आता गॅसची फ्लेम स्लो होती ती आता मी फास्ट करते, कारण मी आता इथे बघत आहे उभी. तर आता दूध वरती येईल. हे बघा मंडळी आता आपलं मस्तपैकी दूध आलेलं होतं. आता गॅसची फ्लेम स्लो करायची आणि आता आपण चमच्याने याला घोटून घोटून घ्यायचं. आता आपण चमच्याने घोटून घेऊया आणि याच्यात साखर घालून घेऊया थोडीशी. आता मी इथे चार टेबलस्पून साखर घेतलेली आहे, हे बघा ती घालून घेऊ आपण. दोन तीन चार, म्हणजे एक चार ते पाच टेबलस्पून टाकलेली आहे. आता आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका. आता आपण हे दूध आटेपर्यंत आता हे असं हलवत राहू, म्हणजे बघत राहू. आता आता दूध आटलं का बघूया. तर आता मी हे दूध आटून घेत आहे. तुम्ही इथे उभे राहून लक्ष देणार असेल तर गॅसची फ्लेम फास्ट ठेवा आणि हे सतत ढवळत राहा. आणि जर तुम्ही काय करत असेल तर गॅसची फ्लेम स्लो करून ते दूध अर्ध होईस तोपर्यंत आटून द्या. सीताफळ बासुंदीसाठी फुल फॅट क्रीमचं दूध घ्यायचं, म्हणजे म्हैशीचंच घ्यायचं, तर छान होते आपली बासुंदी. कोण बासुंदी म्हणतं, कोण रबडी म्हणतं, आता ज्याच्या त्याच्याप्रमाणे आहे. आता आपण हे आटेपर्यंत चांगलं हे करून घेऊया, आटून घेऊ चांगलं मस्तपैकी. मंडळी आपलं दूध मस्तपैकी आटत आहे. असं साईडहून असं काढायचं, हे बघ असं मस्त आटत आहे.
स्लो करू.
आणि आपण हा काजू बदामचा चुरा आहे, हा काजू बदाम पिस्ता आहे गार्निशिंगसाठी, आणि आता हा चुरा आहे तो आपण घालून घेऊया, म्हणजे लवकर आटेल. आता मी टाकलेला काजू बदामचा चुरा, आता हा पटकन आटेल, तर आपण करत राहूया, असं घोटत राहूया सतत लक्ष देऊन.
पण आता हे आपलं दूध मस्त
मस्त अर्ध झालेलं आहे, हे बघा आटलेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे थंड करत ठेवू. पूर्ण नॉर्मल टेम्परेचरवर आल्यावरती आपण ते बघूया, आता थंड करूया. आपलं दूध रूम टेम्परेचरवर एकदम थंड झालेलं आहे. म्हणजे आता आपण काय करायचे, ह्याच्यामध्ये बघा किती अर्ध झालं, एक लिटर होतं ते अर्धा लिटर झाले. आता आपण ही जी पल्प काढून घेतली आहे सीताफळचा पल्प, तो याच्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण हा पल्प टाकून घेऊ.
हे बघा, आता मी हा पल्प टाकून घेतलेला आहे. आता आपण हा मिक्स करून घेऊया, असा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ. बघा, आता मी सर्व मिक्स करून घेतले. आता आपण आपण काय करायचं, वेलची जायफळची पूड टाकून घ्यायची, मस्त स्वाद येईल याच्याने मस्त. आता आपण हे ना फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता तुम्हाला जर केसर टाकायचं असेल तर केसर पण टाकू शकता, म्हणजे तुम्ही कशाने पण गार्निशिंग करू शकता. तर आपण आता हे थोडेसे ड्रायफ्रूट टाकूया. आता मी फ्रीजमध्ये थंड करायला ठेवते. बघा, मस्त आपली सीताफळ बासुंदी तयार आहे. आता मी फ्रीजमधून काढून आणलेली, मस्त थंडगार झालेली. आता आपण मस्तपैकी काढून घेऊया. थंड थंड म्हणजे मस्त वाटते सीताफळ बासुंदी, मस्त झालेली, गोडीला पण परफेक्ट झाले, जास्ती गोड नाही, अशी मस्त झालेली एकदम अशी रबडीसारखी. वरून आणखीन गार्निशिंग करूया मस्तपैकी. हे बघा, खूप छान अशी आपली सीताफळ बासुंदी किंवा सीताफळ रबडी तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. बघा, अशा प्रकारे तुम्ही गुलाबाच्या सुकलेल्या गुलाबाच्या ज्या पाकळ्या असतात त्याच्याने पण गार्निशिंग करू शकता. खूप छान असं मस्त आपलं हे सीताफळ बासुंदी. हे बघा, तर अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे सीताफळ बासुंदी किंवा सीताफळ रबडी. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.